नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रिक्षा चालकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण आपण सध्या बघतोय ज्या ओला, उबेर, ज्या रॅपिडोसारख्या ज्या कंपन्या ज्या आहेत ते सध्या रिक्षा चालकांची लूटमार करताय. अशा पद्धतीनं सध्या जे अमित शहा भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांच्याकडून देखील असं एक वक्तव्य आलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. एकंदरीत पण सध्या आता जे उबेर जे आहे ते मीटरने जो व्यवसाय करण्याचा व्यवसाय करताना त्यांना ज्या अडचणी येणार आहेत त्या समस्या कशा प्रकारे सोडवल्या जाणार आहेत या सर्व संदर्भात आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी बघतोय रिक्षावाला संघटनेचे केशव क्षीरसागर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, खरं तर आपण बघतोय की जे उबेर आहे त्याने देखील असं म्हटलेलं सध्या आता पाहायला मिळते की त्याच्यावरती आपण बुक जर एखादी रिक्षा जर करायला गेलो तर त्याच्यामध्ये आम्ही फक्त ज्या सेवेसाठी आहोत, पण भाडं जे ठरवायचं जे आहे ते रिक्षा चालक आणि जो कस्टमर जो गाडी बुक करणार आहे हे दोघंच जण ठरवणार आहेत. पण एकंदरीत व्यवसाय करत असताना रिक्षाला अनेक समस्याला तोंड द्यावं लागणार आहे. त्या रिक्षा चालकांनी कशा प्रकारे त्याला तोंड दिलं गेलं पाहिजे, काय सांगाल एकंदरीत?
देर आहे दुरुस्त आहे, पण आता कालपासनं उबरनी पॅसेंजरलाच रिक्षा बुक करताना दाखवते, फक्त इंग्लिशमध्येच दाखवते, त्यामुळे अनेकांना ते कळत नाही. आणि काही काही ज्या लोकांनी मोबाईल अपडेट केले नाही, त्यांचं ॲप अपडेट केलं नाही, त्यांना पण तो मेसेज येत नाही आहे. पण ज्यांनी ॲप अपडेट केला असेल त्या प्रत्येकाला रिक्षा बुक करताना मेसेज येतो की जे भाडं आम्ही दाखवलं आहे ते सजेस्टेड फेअर आहे, फायनल फेअर तुम्हाला रिक्षावाला सांगेल. आणि या महाराष्ट्रामध्ये RTO शिवाय कुठल्याही प्रकार RTO जे मीटर चार्ज दिलं आहे त्याशिवाय कुठल्याही प्रकारचं भाडं रिक्षा चालक घेऊ शकत नाही. तर सर्व रिक्षा चालकांनी आता मीटरनीच भाडं घ्यायचं आहे. मी समजू शकतो की काही पॅसेंजर, 99% पॅसेंजर समजूतदार असतात, विशेषतः ते गोरगरीब कष्टकऱ्यांप्रती त्यांना सहानुभूती असते आणि ते राजीखुशी मीटर न्यायला तयार होतात. पण काही अडमुठे असतात, काही लोक भांडणं करतात, तर त्यांच्या नादी न लागता ते एक दोन अशी भाडे तुम्ही सोडू शकता, त्यांना तुम्ही म्हणजे त्यांना आहे त्या रेटमध्ये घेऊ शकता. पण 99% लोक मीटर जातात, फक्त त्यांना नीट समजावून सांगणं आपलं कर्तव्य आहे, कारण की पॅसेंजर हाच आपला देवता आहे, कारण की तो आपली रोजीरोटी आहे. तर त्या पॅसेंजरला नीट समजून सांगण्यासाठी तुम्ही तर तोंडी सांगा, नसेल जमत तर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जे आपण नोटीस तयार केली आहे मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये, त्यात आपण मुद्दे सूत लिहिलेलं आहे की का पॅसेंजरला मीटरने पैसे द्यायचेत. आणि मीटर दिलं तर फायदा पॅसेंजरचा पण आहे, कारण की सर्ज प्राइसिंगमध्ये जेव्हा या कंपन्या अवास्तव भाडी वाढवतात तेव्हा ती पॅसेंजरची पण लुटमार असते, आणि जेव्हा इतर वेळेस रेट कमी करतात तेव्हा ती आपली पण लुटमार असते ड्रायव्हर्स लोकांची. त्यामुळे हे सांगितलं पॅसेंजरला समजून तर पॅसेंजर राजीखुशी तयार होतात. त्यामुळे सर्व रिक्षा चालकांना विनंती आहे की पॅसेंजरशी नीट संवाद साधा, रिक्षात ते नोटीस लावा. आणि त्याचबरोबर जे रिक्षाबद्दल झालंय ते आता कॅबसाठी पण आपण करणार आहोत, या कंपन्यांना भाग पाडणार आहोत. मुळात या कंपन्यांना रेट ठरवण्याचा कुठल्याच कंपनीला अधिकार नाही. उबरने ते पाऊल टाकलं पहिले, म्हणून उबरचं अभिनंदन. पण ओला असेल किंवा इलिगल रॅपिडो ही कंपनी असेल, कुठल्याही कंपन्यांवर तुम्ही आता व्यवसाय करताल तर मीटरनीच व्यवसाय करा आणि प्रत्येक पॅसेंजरला सांगा. थोडं 10-15 दिवस त्रास होईल, जर तुम्हाला बोलावं लागेल, पण 15-20 दिवसानंतर जेव्हा पॅसेंजरला कळेल की या महाराष्ट्रात आपण कुठल्याही रिक्षात बसलो तर आपल्याला कुठल्याही ॲपवरनं बुकिंग असेल तर पण आपल्याला मीटरनेच पैसे द्यायचे, जेव्हा पॅसेंजरला कळेल तेव्हा पॅसेंजर पण वाद घालणार नाही, सगळ्यांना सवय होईल. प्रत्येक नियम जेव्हा आपण नवीन लावतो तेव्हा थोडंसं त्यामध्ये रेजिस्टन्स असतो, पण एकदा कळलं तर सगळं सोपं होतं. त्यामुळे प्रत्येकाने पॅसेंजर्सचे मीटरनेच पैसे घ्यायचे आणि प्रेमाने सांगूनच पैसे घ्यायचे. एकानेही मीटरपेक्षा जास्त पैसे घेऊ नये आणि घेतले तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी संघटना पूर्णपणे प्रयत्न करते.
सर, एकंदरीत आपण बघतोय की अशा ज्या तुम्ही सांगताय की मीटरप्रमाणे व्यवसाय केला पाहिजे, RTO प्रमाणे RTOने जो काही मीटर दिलेला आहे त्या मीटरप्रमाणे व्यवसाय करावा, हा देखील तुमचा सर्व रिक्षा संघटनेचा हेतू होता. त्याच्यावरती खूप अशी आंदोलनं झाली. आज खरं तर आपण तसं बघायला गेलं तर आज यश आलं असं म्हणावं लागेल, कारण का आज केंद्र सरकारने देखील, अमित शहा यांनी देखील सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळते की केंद्र सरकारचा एक ॲप येणार आहे, त्याच्यावरती टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल आणि थ्री व्हीलर असेल, असे हे प्रत्येकजण त्या ठिकाणी आपला स्वतःचा उदरनिर्वाह त्याच्या माध्यमातून चालवू शकणार आहोत. खरं तर हा ॲप देखील ह्या सर्व रिक्षा चालकांसाठी जो आहे तो चांगला फायदेशीर ठरणार आहे. काय सांगाल एकंदरीत?
अत्यंत मोठी गोष्ट आहे की स्वतः केंद्र सरकार ते ॲप आणतंय आणि जर केंद्र सरकारने त्याचं ॲप आणलं तर नक्कीच लाखो करोडो पॅसेंजरचा पण फायदा होईल आणि ड्रायव्हरचा पण फायदा होईल. देशव्यापी ॲप असणार आहे. काही राज्यांमध्ये, महाराष्ट्रात नाही आहे परवानगी, पण काही राज्यांमध्ये बाईक टॅक्सीला पण परवानगी आहे, तर तिकडे बाईक टॅक्सी चालेल. ज्या राज्यांमध्ये नाही आहे परवानगी तिकडे फक्त रिक्षा आणि कॅब असेल. तर अशा प्रकारच्या ॲपचं सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे, कारण की मोठ्या प्रमाणात फक्त पैसाच नाही तर आपल्या सामान्य लोकांचा डेटा या कंपन्यांकडे जात होता आणि त्या डेटाचा वापर करून कंपन्या मक्तेदारी मोनोपॉली तयार करत होत्या या बिझनेसवरती. लवकरात लवकर सरकारने हे ॲप आणून त्याच्यातनं जो काही प्रॉफिट होईल तो प्रॉफिट सामान्य ड्रायव्हरसाठीच वापरू असं आदरणीय अमित शहाजी बोललेत आणि अशी आशा व्यक्त करतो की ते त्याप्रमाणेच वापरलं जाईल आणि एखादी सहकारी साखर कारखान्याप्रमाणे काही ठराविक लोकांना लुटण्यासाठी ते ॲप बनणार नाही. जे काही ॲप आणतील ते सामान्य ड्रायव्हर्स आणि पॅसेंजरच्या भल्यासाठी अस्तित्वात येईल.
खरं तर आपण बघतोय की ह्याच्यामध्ये वादावादी होऊ शकतात. पिंपरी चिंचवड शहर आणि पुण्यातल्या नागरिकांना एकंदरीत बघतो रिक्षावाला संघटनेच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
संघटनेच्या माध्यमातून नागरिकांना हे नम्र विनंती आणि आव्हान आहे की या असल्या प्रकारच्या कंपन्यांवरती एका लिमिटच्या पुढे आपण डिपेंड राहिलो तर ते त्यांचा ऑब्व्हियसली प्रॉफिट वाढवण्यासाठी या दिशामध्ये आले आहेत, ते प्रॉफिटसाठीच बिझनेस करतात, तर ते तुमच्या आणि आमचे पण लूटमार करणारच. त्यामुळं जे मीटर अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने सरकारने तयार केलेलं असतं, अनेक समितींनी त्याच्यावरती काम केलं आहे, त्या मीटरप्रमाणेच जर का आपण रिक्षा चालकाला पैसे दिले, कॅब चालकाला पैसे दिले तर तुमची पण फसवणूक होणार नाही आणि ड्रायव्हरची पण फसवणूक होणार नाही आणि या कंपन्यांची मक्तेदारी संपू शकतील. त्यामुळे पॅसेंजरनी पण मीटरनी पैसे घ्यावे आणि रिक्षावाल्यांनी पण मीटरनेच पैसे घ्यावे आणि एखादा दुसरे जे वाईट रिक्षावाले असतात ते जर का मीटरहून जास्त पैसे घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती संघटना नक्कीच ॲक्शन घेईल.
या सर्व संदर्भात रिक्षा चालक आहेत आपल्याबरोबर बोलण्यासाठी. एकंदरीत सध्या आपण आता बघतोय की जे उबेर जे आहे ते व्यवसाय अशा पद्धतीने करणार आहे की भाडं त्याला ठरवायचा अधिकार नसणार नाही आहे. तुम्ही रिक्षा चालक आहात, जे भाडे जे बुक करणार आहेत ते पॅसेंजर ते आणि तुम्हीच ते भाडं ठरवू शकणार आहात. एकंदरीत ज्यावेळेस तुम्ही भाडेकरू ज्यावेळेस तुम्ही रिक्षामध्ये बसवतात त्यावेळेस कोणत्या अडचणीला तुम्हाला सामोरे जावं लागते? एकंदरीत
अडचणीचं सामना म्हणजे आता कस्टमरांना आम्हाला पॅसेंजरांना समजून सांगावं लागतं की आहे ना, आता उबेर किंवा ओलाच्या रेटप्रमाणे, उबेर आणि ओलाच्या रेटप्रमाणे ऑटो ड्रायव्हरांना परवडत नाही. जे RTOने गव्हर्मेंट दराने जे रेट आहेत त्याप्रमाणे आम्ही जातो. मग एक एक एकदा पॅसेंजर कन्व्हर्स होतो, काही काही लोकांना कन्व्हर्स करावं लागते. अजून 1 तारखेपर्यंत कमीत कमी अजून 4-5 दिवस झाले की त्यांना पण कळेलच कुठं ना कुठं पॅसेंजरांना पण इथं लुटमार होते, जसं ड्रायव्हरांना लुटमार केलं जातं.
एकंदरीत तसं बघायला गेलं तर अनेक तुम्ही बघतो रिक्षावाला संघटनेच्या माध्यमातून जे रिक्षा चालक आहेत ते प्रामाणिकपणे व्यवसाय करतायत खरंच. पण आता जे ओला, उबेर, जे रॅपिडो अशासारख्या ज्या कंपन्या ज्या लूटमार करतायत, आता मीटरने व्यवसाय जर केला तर खरंच तो परवडेल असा हा व्यवसाय आहे?
नक्कीच परवडेल. आता बघितलं जाईल तर उबेरचं धरा, उबेर 11 रुपये किंवा 12 रुपये पर किलोमीटरने देते, तर RTOचं कुठं चुकते? RTO तर 17 रुपये पर किलोमीटरने देते. तेच नाईटने गेलो तर 31 रुपये 1.5 किलोमीटरने स्टार्ट होते. तर ऑफिसली बघितलं जाईल तर ह्याकडेच सगळ्यांचं लक्ष जाईल ड्रायव्हरांचं, अजून आवर्जून ड्रायव्हर वापरतील सुद्धा.
इतर जे रिक्षा चालक आहेत पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरातील, त्यांना काय सांगाल?
मला परवडते, माझं रोजीरोटी चालते. अजून ते ट्रिपचं वाट बघण्यापेक्षा आत्ता वाजेल तेव्हा वाजेल, ट्रिप काय वाजत नाही किंवा वाजलं तरी गावत नाही. त्यात त्या भानगडीत पडण्यापेक्षा आपलं हक्काचं मीटर आहे त्यावरनं आपलं रोजगार निर्माण केलं ते बरे.
हा, आता मला एक सांगायचं आहे की आज उबरने आपला आमच्याशी करार केलेला आहे की इथून पुढे जे भाडे असणार आहे हे फक्त प्रवासी वर्ग आणि रिक्षा चालक हे ठरवणार आहे. तर आम्हाला RTOने तर आम्हाला दर निश्चित करून दिलेला आहे, तोच दर आम्हाला मिळावा ही विनंती. त्याचबरोबर जे केंद्रीय गृहमंत्र्यांनी सांगितलं एक सहकारी तत्वावरती एक नवीन ॲप येतं आहे, तर त्याचाही आम्ही स्वागत करतो. जे ओला, उबर व इतर ज्या कंपनीकडून आमची लूट चाललेली आहे ती लूट कुठेतरी थांबणार आहे. याच्यातून प्रवाशाला आणि रिक्षा चालक आणि कॅब चालक असे जे असतील यांनाही सर्वांना याचा फायदा होणार आहे.
तो रिक्षावाला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अनेक वेळा आंदोलन केले, उपोषण केले. ओला उबेर सारख्या कंपन्या बंद पडाव्यात, आमचा व्यवसाय हा मीटरनेच व्हावा, आमच्या व्यवसायाची जी लगाम आहे ती दुसऱ्याच्या हातात न जाता आमची लगाम आमच्याच हातात असावी, यासाठी डॉक्टर केशव सरांचे अतोनात प्रयत्न सुरू होते आणि त्याच त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही आमची पूर्ण टीम काम करत होती आणि ह्या टीमला आज यश आलंय असं दिसून येतंय. त्यामुळं बघतो रिक्षावाला संघटनेच्या सर्व टीमचे आणि विशेष म्हणजे डॉक्टर केशव सरांच्या केशव सरांचे हे आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
बघतोय
रिक्षावाला.
बघतोय रिक्षावाला.
रिक्षावाला.